मी भूषण भोसले. माझे वडील गिरणी कामगार होते. बॉम्बे डाईंग स्पिनिंग मिलमध्ये ते कामगार होते आणि आज अजूनसुद्धा म्हणजे आहेत आहेत त्यांचाच मी वारसदार बोलतो या. ते आता वयस्कर असल्यामुळे मला सर्व बघायला लागतं या. आणि हा फॉर्म दोन हजार सतराला आणि एक दोन हजार दहाला त्यांना काय आम्हाला काही कळालंच नाही. कळालं नाही म्हटले त्यांच्या त्यांची फसवणूक केली माझ्या वडिलांची, की एक जणाने एक आला आणि पाच हजार रुपये घेऊन गेला आणि म्हटला मी फॉर्म भरतो. आमचे वडील अशिक्षित असल्यामुळे त्यांना काही कळालं नाही, त्यांनी पाच हजार रुपये देऊन टाकले आणि त्या व्यक्तींनी काय फॉर्म भरलाच नाही. ज्या वेळेला आम्हाला कळालं की आपला फॉर्म माझ्या लिस्टमध्ये नाव नाही, त्यावेळेला आम्ही वडिलांना चौकशी केली तर वडील म्हणलेले अशा अशा व्यक्ती मोरे म- मोरवाडीचे कोण होते, त्या माणसाकडे पैसे दिले ते आम्ही, पण ते आता करोनात वारले. ते मोरेकडे आम्ही गेलो पण ते करोनात वारले, त्यामुळे त्यांचा काय इश्यू येत नाही. आपण आता आम्हाला माहिती नसल्यामुळे आम्हाला नवीन एक फॉर्म भरून घेण्याची संधी द्यावी ही सरकारला एक विनंती आहे. त्यामुळंच आम्ही त्याच्याशी पाठीमागं आहे आणि ह्या उपोषणाला आम्ही आमचा पाठिंबा पूर्ण आहे.